नमस्कार मंडळी, Manpasand cornerमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाचा आणि तांदळाचा पौष्टिक असे डोसा. तर पहिले तांदूळ आणि मूगचं व्यवस्थित पाणी निथरून मिक्सरच्या भांड्याला काढून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यात पाणी कमी राहील. हिरव्या मिरच्या, 4-5 हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत, लसणे वापरले आहेत आणि ते मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला खूप जास्त पाणी वापरायचं नाही, एकदम स्मूथ पेस्ट झाली तरी चालेल. आवडीनुसार भाज्या वापरू शकता. मी इथे गाजर वापरले, किसलेलं गाजर वापरले आहे आणि चवीनुसार मीठ, जिरे टाकून ते सर्व मिश्रण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला हवा जाण्यासाठी वेळ मिळेल. आणि पीठ 10 मिनटं रेस्टसाठी ठेवायचं आहे. रेस्टसाठी ठेवल्यानंतर असं सुंदर होतं. तवा कडकडीत गरम करून घ्यायचा आहे, त्यावर थोडंसं तेल आणि पाण्याचा शिपका द्यायचा आहे आणि टिश्यू पेपरने तवा व्यवस्थित पुसायचा आहे, जेणेकरून आपण टाकलेला डोसा तो त्या तव्याला चिटकत नाही आणि अलगद वर निघून येतो आणि तुटतही नाही. ही टीप नक्की लक्षात ठेवा आणि वापरून बघा. मी इथे कमी तेल वापरते, त्यामुळे मी हे केलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जास्तही तेल किंवा तूप वापरू शकतात. बघा डोसा किती अलगद निघालेला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व डोसे करून घ्यायचे. हे डोसे खायलाही अप्रतिम लागतात आणि त्याचे गुणधर्म, फायदेही खूप आहेत. बघा कसे मऊ लुसलुशीत आणि पौष्टिक असे डोसे तयार आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी हा उत्तम पर्याय आहे. नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.